नमस्कार मी संदीप राणे आपण या ठिकाणी आता सागरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण उभे आहोत त्याचं कारण असं आहे की काल या ठिकाणी उत्तम चॅरिटेबल ट्रस्टच्या नावाने एक ट्रस्ट चालू होती फैयाज आलम डॉक्टर म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते त्याच ठिकाणी एक पेशंट आला आहे ग्लॅशन हे त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी कुठलं तरी त्याला सलाइन लावलं इंजेक्शन दिलं आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये त्याचा मृत्यूमुखी झालेला तो मला हे कळत नाही की हे अनरजिस्टर्ड डॉक्टर आहेत लक्षात आम्ही नगरपालिकेकडनं आता कन्फर्मेशन सगळं केलेलं आहे अनरजिस्टर्ड डॉक्टर डॉक्टर या ठिकाणी मीराबाई नावे वावरत आहेत आणि लोकांना मारण्याची सुपारीस घेतली आहे असं मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामुळे आम्ही सागरी पोलीस स्टेशनला या ठिकाणी आलेलो आहोत सिनियर साहेबांना आम्ही भेटलेलो आहे आणि त्यांना या डॉक्टरला आणि जे चॅरिटेबल ट्रस्ट असतील उत्तम चॅरिटेबल ट्रस्ट जे असतील ह्यांना चोवीस तासाच्या यामध्ये अटक करा नाहीतर आम्ही रस्ता रोख आंदोलन करू आणि या ठिकाणी फार मोठा उद्रेक होईल अशी त्यांनी आम्ही आम्ही चेतावणी दिली पत्राच्या माध्यमातून त्यामुळे यांनी दखल घ्यावी आणि नगरपालिकेतर्फे आम्ही कन्फर्मेशन झालेलं आहे डॉक्टर पडवळ साहेबांची कन्फर्मेशन झालेली आहे की डॉक्टर भोगस आहे आणि चॅरिटेबल ट्रस्ट पण भोगस आहे कुठला रजिस्टर्ड नंबर नाहीये त्याच्यामध्ये आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये नोंदणी नसलेले हे चॅरिटेबल ट्रस्ट चालवत आहेत याने गव्हर्नमेंटला पण कुठेतरी फसवत आहे त्यामुळे याच्यावर कठोरची कठोर कारवाई व्हायला पाहिजे फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी आम्ही आमची भूमिका आहे त्यामुळे स्थानिक लोक यांना आम्ही महाराष्ट्र मनसेना किंवा आमची शर्मिला मॅडम असतील इथे पक्षाभिक्षाचा कुठला काही संबंध नाही आणि माणूसकी नात्याने या ठिकाणी आलेलो आहे त्यामुळे चोवीस तासामध्ये याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर या ठिकाणी फार मोठा उद्रेक होईल हे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमात सांगतो आम्ही आता उत्तन सागरी पोलीस स्टेशनला इथे आलेलो संदीप राणे साहेब आमच्या बरोबर आहेत इथे हा मुद्दा घेऊन आलेलो की परवाच्या रात्री जी घटना घडली जो आमचा एकदम बत्तीस वर्षाचा जो तरुण मुलगा आमच्या मधून निघून गेला त्याच्यामुळे आमची लोक खूप दुःखी झालेले आहेत आणि त्याच कारण म्हणजे एकदम म्हणजे एका दिवसामध्ये त्याला के ऍडमिट केलं एक अर्ध्या तासामध्ये त्याच तासा त्याच्या तासा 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 बरोबर जी ट्रीटमेंट केली जे डॉक्टर फैयाज आलम म्हणून आहेत जे एक छोटसं एक हॉस्पिटल चालवतात त्या ट्रीटमेंटच्या चा दरम्यान मध्ये त्यांच्याकडून जो हलगर्दीपणा झाला त्याच्यामुळे या आमच्या तरुणाचा मृत्यू झालेला आहे तर त्या त्या डॉक्टरावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांचं जे हॉस्पिटल आहे त्वरित सील करावं अशी मागणी करण्यासाठी पोलीस स्टेशनला आम्ही हो। आलेलो आहोत कारण हा जो फैयाज आलम म्हणून जो डॉक्टर आहे त्यांचं जे हॉस्पिटल आहे ते रजिस्टर नाही आहे अशाच प्रकारची अनेक हॉस्पिटल किंवा डिस्पेन्सरी आमच्याकडे असतील त्याची पण इन्क्वायरी पोलिसांमार्फत व्हावी महापालिकेमार्फत व्हावी अन्यथा अशी जर इन्क्वायरी आणि बाबतीत जो हलगर्जीपणा केला जाईल तर त्या बाबतीत आम्ही कठोर आमच्याकडून कठोर कारवाई तर केलीच जाईल आंदोलन केलं जाईल परंतु अशा ह्या सगळ्या जे बोगस डॉक्टर आहेत त्यांच्यावर त्वरित कारवाई करावी अशी आम्ही आमच्या आम्ही मागणी करत आहोत नमस्कार मी गॉडविन बोलतोय काल मृत्यू झाला त्याचा भाऊ ग्लेस्टन याचा भाऊ बोलतोय मला हे या व्हिडिओतून हे सांगायचंय की ज्या माझ्या भावाच्या बरोबर झालं ते इतरांच्या बरोबर होऊ नये म्हणून असे जे बोगस डॉक्टर जे आपल्या गावामध्ये येऊन फसवणूक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच माझी विनंती आहे